रायगडमधील पोल्ट्री व्यावसायिक आक्रमक, पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात आंदोलन. पोल्ट्री कंपन्या आणि खाद्य पुरवठादारांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक आक्रमक झालेत. अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात धडक देऊन आंदोलन करत पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्यांच्या बॅगांवर त्यातील अन्नघटक नमूद केले नाहीत, करार पद्धतीने पोल्ट्री फार्मिंगच्या नियमांचे पालन होत नाही, शासनाने याबाबतचा निर्णय घेऊन देखील याबाबत अंमलबजावणी होत नसल्याने पोल्ट्री धारक संतापले आहेत. वर्षभरापूर्वी याबाबतच्या सूचना देऊन देखील कुठलीच कारवाई होत नसल्याचा आरोप पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी केलाय.
आज महाराष्ट्र शासनाने पोल्ट्री संदर्भातले जे वेगवेगळे GR पारित केले आहेत, ते GR पारित करण्यासाठी आम्ही 8 ते 10 महिन्यापूर्वी पहिला आलेलो. त्यावेळेला आम्ही त्यांना पत्र देऊन मान्य उपायुक्त काळे, उपायुक्त देशपांडे साहेब यांनी आम्हाला शब्द दिलेला का येणाऱ्या 15 दिवसात आम्ही हे सर्व जे निघालेले GR आहेत ते अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना 100% न्याय देऊ. परंतु बरेच महिने उलटून देखील याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्था तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह संस्था याचे पदाधिकारी आज जाब विचारण्यासाठी उपायुक्त रायगड जिल्हा यांना आम्ही इथं सर्वजण जमलो आहोत. आज त्यांना जाब विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची पुढं कारवाई केलेली नाही असे आमच्या लक्षात आले. आणि ज्या शेतकरी उपायुक्त कार्यालयावर अवलंबून होते किंवा ते आम्हाला न्याय देईल असं वाटत होतं, परंतु इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खंत आहे. आणि त्यांनी आता आम्हाला असंही सांगितलं की येणाऱ्या 15 दिवसात सर्व कंपन्यांशी ईमेल मार्फत त्यांना सूचना देऊन 15 दिवसामध्ये गाईडलाईननुसार आम्ही सर्व ॲग्रीमेंट्स करू आणि ज्या फीड कंटेंट जे गोणीवर टाकायचे ते टाकून घेऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आता आम्ही जर यांनी 15 दिवसात जर केलं नाही तर ह्याच्यानंतरची रायगड शेतकरी कुक्कुटपालन सहकारी संस्था हा तीव्र आंदोलन छेडून नंतर जर शेतकरी बेभान झाले किंवा काय जर चुकीचा घडला, आक्रमक झाले तर याची सर्वस्व जबाबदारी उपायुक्त आणि प्रशासनावर राहील.
आज आम्ही रायगड जिल्हा शेतकरी कुक्कुटपालन योद्धा संस्था याच्या वतीने पशुसंवर्धन कार्यालयाला आलेलो आहोत. गेल्या वर्षी दिनांक 30/8/2024 रोजी आम्ही इथं आढावा बैठक लावली होती. त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यावसायिक कंपनी, पशुसंवर्धन कार्यालयाचे अधिकारी आणि पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी असे आढावा बैठक लावल्यानंतर त्यांनी आमच्या ज्या समस्या होत्या, जसे की खाद्य गोणीवर त्यांचे घटक द्रव्य छापण्यात यावीत, जसे की जे कंपनी आणि शेतकऱ्यांचे करार आहेत हे मराठीत व शासन निर्णयाप्रमाणे करण्यात यावेत, या दोन मुद्द्यांवर आम्ही इथं बैठक लावली होती. याचाही अनेक मुद्दे होते, पण याच्यावर ह्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय अलिबाग यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही आहे. त्यांनी त्यांची दखलही घेतलेली नाही आहे. खरं तर हे पशुसंवर्धन कार्यालय हे पोल्ट्री धारकांचं हित जपतंय की कंपनीचं हित जपतंय हे आम्हाला कळेल ना. काय यांच्यात काही संबंध आहेत का, काही आर्थिक संबंध आहेत का, असा आमचा गरीब शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उद्भवतोय. आणि हे पशुसंवर्धन कार्यालय केंद्र शासनाच्या गाईडलाईन, शासन निर्णय महाराष्ट्र राज्याचे हे का पारित करत नाही, हे कंपन्यांना का लागू करत नाही, हा आमच्या मनात प्रश्न पडलेला आहे आणि त्यांच्यावर ठोस कारवाई करावी ह्या मागणीकरता आम्ही आज रायगड इथं आलेलो आहोत.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.